समीरची पत्नी anuja paranjpe ही देखील इंजिनियर आहे. समीर आणि अनुजा हे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. त्यांचं लव्ह मॅरेज आहे. समीर हा सॉफ्टवेअर इंजिनियर असून पुण्यातील एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तो शिकत होता. समीर आणि अनुजा यांची पहिली भेट कॉलेजमध्येच झाली. समीरची अनुजाला बघताच विकेट उडाली होती, पण अनुजाकडून कोणताही रिस्पॉन्स नसल्यामुळं त्यानं दोन वर्ष ही गोष्ट मनातच ठेवली. याच काळात त्यांची मैत्री मात्र चांगली झाली. समीरने एकदा कॉलेजमध्ये एका नाटकात गाणं गायलं होतं आणि तेव्हापासून अनुजाला देखील त्याचं गाणं आणि समीर दोघंही आवडू लागले. एक दिवशी समीर गावी गणेश उत्सवासाठी गेला होता आणि त्याच दरम्यान अनुजाने त्याला फोन केला. त्यावेळीच लग्नासाठी समीरने तिला विचारलं. अनुजाकडूनही ग्रीन सिग्नल त्याच वेळी आला. तिथूनच सुरू झाली त्यांची प्रेमाची कहाणी. त्यांच्या तासनतास गप्पा, फिरणं आणि बरंच काही. अनुजाच्या एका वाढदिवसाला भेट म्हणून समीरने एक गाणं मित्राकडून लिहून घेतलं आणि ते स्वतः कंपोजही केलं. बरेच वर्ष ते एकमेकांना डेट करत होते. कॉलेज पूर्ण झाल्यावर अनुजा ही एका कंपनीमध्ये नोकरीला गेली. समीर ही एका मालिकेमध्ये काम करू लागला. त्याला ही संधी महत्त्वाची होती. एका रात्री अनुजाचा फोन आला आणि समीरला भेटायला बोलवलंय असं सांगितलं. इंजिनिअरिंग असून अभिनय क्षेत्रात काम करतो म्हणून म्हणून लग्नाला परवानगी मिळेल का अशी त्यांना शंका होती. समीरनं मात्र अभिनय क्षेत्रातच काम करणार असल्याचं ठामपणे सांगितलं. दोघांच्या घरून होकार मिळाला आणि त्यांनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला लग्न केलं. त्यांचा संसार सुखाचा चालू आहे. त्यांना एक गोंडशी मुलगी देखील आहे. सोशल मीडियावर या दोघांचे फोटो नेहमी व्हायरल होत असतात. तर तुम्हाला समीर याचं काम आवडतं का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या लव्ह स्टोरी जाणून घेण्यासाठी Cherry motions YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.